हॅलो मित्रमैत्रिणींनो, आपण महाबळेश्वर दर्शनासाठी आलेलो आहे. बघा, शंभर रुपये फी आहे ब बसची आणि सगळं महाबळेश्वर दर्शन या बसने होते. आपण आता शिवकालीन खेडेगाव ट्रेडिशनल विलेज हस्त विलेज हस्तला हस्तकला केंद्र यामध्ये आपण आज प्रवेश केलेला आहे. सकाळची दहा वाजताची बस आम्ही पकडलेली होती आणि एका तासाच्या आतमध्ये आम्ही या स्पॉटवर येऊन पोहोचलेलो आहे.
चला इकडे पहिले आतमध्ये जाऊन या.
इथे बघा, प्रारब्धचे पप्पा आणि प्रारब्ध
ये हत्ती राजा.
घ्या, मला घ्या थोडंसं व्हिडिओ
समोर चाललेले आहेत आणि माझी रेकॉर्डिंग सुरू आहे. मी त्यांना म्हटलं की तुम्ही माझा पण थोडं शूट घ्या. त्यांनी माझा पण व्हिडिओ घेतलेला आहे. मी ते सगळ्यांना हाय करत आहे. तुम्ही कसे आहात सगळे, मजेत ना?
हत्ती.
चला तर मग आपण आज हस्तकला केंद्रामध्ये भेट देऊया. इथे बघा, तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर हत्ती बनवलेला आहे. हे सगळं मातीचं बनलेलं आहे. इथे बघा किती रमणीय परिसर आहे, किती सुंदर असं वातावरण दिसते तुम्हाला. मला इथलं वातावरण इतकं वाटलं की असं वाटलं तिथून निघावंच नाही, इतकं सुंदर असं वातावरण तिथे होतं. हे बघा, वेगवेगळे वस्तू तुम्हाला इथे मिळतील.
हे आहे सगळं प्रतापगडाचं दर्शन, शिवकालीन खेडेगाव,
शिवकालीन काळातले सगळ्या वस्तू इथे अवेलेबल होत्या. हा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि याच्या बाजूला शॉप्स आहेत आणि तिथे सगळे हाताने बनवलेले वस्तू मिळतात.
रंगीबिरंगी फुले,
फुलांची झाडे वगैरे तुम्ही बघू शकता, सगळं नॅचरल आहे इथे. वेगवेगळ्या प्रकारचे झाडे, फुले, फळे, पाने, चित्र, मूर्त्या सगळं काही इथे देखणीय आहे.
स्वागत आहे
इथे बघा, शिवकालीन खेडेगाव इथे लिहिलेला आहे. हा मेन दरवाजा आहे. दोन राजदरबारी इथे उभे केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणून लोक इथे भेट द्यायला आलेले होते आणि इथे प्रत्येकाला पन्नास रुपये फी होती.
ते तिकीट.
म्हणजे आम्ही दोघं तर आम्हाला शंभर रुपये इथे तिकीट लागलेली होती.
राज्यपाल.
इथे बघा, राज्यपाल याचे चित्र दिले आहे, केश केशरी यांची, कोश्यारी, सॉरी, भगतसिंग कोश्यारी.
भगतसिंग कोश्यारी. ए हनी आहे इथे.
इथे बघा, शुद्ध प्युअर हनी मधु हनी मिळत आहे. इथे बघा, समोर
कोकण कडा गळेसर सगळं
युद्धाचं चित्र इथे दाखवलं आहे. मॅपद्वारे इथे चित्र दाखवण्यात आलेलं आहे.
किल्ल्याचं वर्ण इथे केलं.
बघा, बघू शकता तुम्ही, प्रतापगडाचे युद्ध या मॅपमध्ये दाखवण्यात आलेले. या युद्धामध्ये कोण कोण सामील होते, कुठे कुठे यंत्रणा राबवण्यात आलेल्या होत्या.
अण्णाजी रंगनाथ पासलकर, बांदल, कान्होजी जेधे,
अंदाजी रंगनाथ पासलकर, बांदल, कान्होजी जेधे, टेंबे, सिमिलकर असे सगळे लोक या युद्धामध्ये सामील होते शिवाजी महाराजांसोबत.
पठाण, विमकर, पंत
अफगल अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी केलेला होता. इथे बघा, कोयना नदी वगैरे या मॅपमध्ये दाखवण्यात आलेली आहे.
तुम्ही आले तर नक्की मित्रमैत्रिणींनो इथे भेट द्या महाबळेश्वरला.
स्वागतासाठी.
बघू शकता चित्र किती रे देखणीय चित्र आहेत. बघा किती सुंदर आर्ट आहे ना. त्या काळातलं एवढं सुंदर असं देखावा आपल्याला दिसून राहिलेला आहे. इथे बघा युद्धाचे चित्र, शिवाजी महाराजांच्या बहुतेक दरबार लागलेला आहे इथे. इथे न्याय न्याय देण्यात येत आहे. चित्रामध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेलंच आहे.
माझं घ्या ना इथे, माझं घ्या.
बघू शकता माझा प्रारब्ध इथे बघत आहे चित्रांना. मी इथे थोडं फोटोशूट केलेलं होतं. मला तर हा परिसर खूप आवडला मित्रांनो. तुम्ही नक्की नक्की आणि नक्कीच भेट द्या. आपल्या जुन्या वस्तू जतन करण्यासाठी, आपल्या स्मरणात राहाव्या यासाठी आपण नक्कीच इथे भेट दिली पाहिजे.
इथे आहे का?
इथलं चित्र आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करून एक आठवण म्हणून आपण ठेवली पाहिजे सोबत.
इथे आहे का प्रारब्ध?
बघू शकता जसं जसं समोर चाललो तसं तसे रंगीबिरंगी प्रकारचे चित्रे हे बघा.
शिवाजी महाराजांचा राजदरबार.
बघू शकता की तुम्ही इथे राजदरबार लागलेला आहे शिवाजी महाराजांचा. किती छान चित्र आहे ना. हा बघा एक अजून दरवाजा आहे. पुराणी काळातल्या पुराण्या जमान्यातले क बघा कसे दरवाजे आहेत. हे बघा इथे तुतारी वाजवताना दाखवण्यात आलेलं आहे.
किती रमणीय वातावरण आहे.
हे आतमध्ये प्रवेश करण्यासाठी दोन दार आहे, एक इथून निघण्यासाठी आणि एक आतमध्ये जाण्यासाठी.
प्रतापगडचा किल्ला.
बघा चित्र कसे प्र पद्धतीने बनवलेले आहेत. मला इथलं वातावरण इतकं आवडलं मित्रांनो की काय सांगू, असं वाटतं तिथे निघावंच नाही, परंतु वेळ कमी असल्यामुळे आम्हाला लवकरात लवकर सगळं आप आटपावं लागलं.
किती छान आहे ना वातावरण.
बघा इथे बघू बघू शकता तुम्ही गाय आहे.
वाव,
बघा झोपडी. जेवढं टिपता येईल तेवढं मी असं रमणीय वातावरण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर के केलेलं आहे.
सुंदर, किती मस्त.
बघू शक शकता मशाल घेऊन दाखवण्यात आलेलं आहे. आम्ही खूप सारं फूट फोटोशूट केलं आहे मित्रमैत्रिणी इथे. हे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे सैनिक भाले घेऊन आहेत, तलवारी घेऊन आहेत. आणखी समोर गेल्यावर बैलगाडी होती तिथे. हे बघा कुंभार चाक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे झाडे.
शिवकालीन खेडेगाव.
हे बघा शेळी पाळणारा बैलगाडीवर इथे पण वेगवेगळे फोटोशूट होत होते. आम्हाला पण थोडंसं वेट करावं लागलं आहे.
इथे या. हा बस.
बघू शकता तुम्ही प्रारचे पप्पा आणि प्रारब्ध समोर गेलेला होता फोटो काढण्यासाठी.
नाही.
माझा घ्या ना इथे.
असं रमणीय वातावरण आहे मित्रमैत्रिणींनो. असे खेडेगावातच आपल्याला हे वातावरण पाहायला मिळते. म्हणून कधीतरी स्वतःला अशी मोकळीक द्यायला द्यायलाच पाहिजे. आपण वेळात वेळ काढून स्वतःसाठी आपण आनंद घेण्यासाठी कुठेतरी गेलं पाहिजे. आपलं मन असं प्रसन्न होतो आणि सगळं नीट होते. हे बघा, मी इथे बैलगाडीवर उभी झालेली होती आणि थोडंसं व्हिडिओ आणि फोटो घेतलेले आहे. तिथे पुढे गेल्यानंतर बघा, सुतार, सुतारच म्हणतात ना, बघा हे काय बनवत आहेत इथे, अवजारे बनवत आहेत बहुतेक. इतकं सुंदर असं वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथे आहेत बघा. असं सगळं डोळ्यात टिपून ठेवावं असं वाटत होतं. वाता ऊन तर होतीच, परंतु ते सगळं बघण्यात असं आल्हाददायी वाटत होतं. तशी बोचणारी ऊन नव्हती, परंतु खूप छान असं वातावरण असल्यामुळे सगळं मन त्याच्यामध्येच रमलेलं होतं.
इकडे बघ प्रारब्ध.
प्रारब्ध पण खूप एन्जॉय करत होता, त्याचे पप्पा पण खूप एन्जॉय कराय करत होते. मला पण खूप आनंद वाटत होता हे सगळं बघून.
किती सुंदर
हे बघू शकता तुम्ही, झाडं लावताना माळी आहे इथे. हे बघा, हे हे जे आहे पक्षी ओरिजिनल नाही आहेत मित्रमैत्रिणी, झाडावरचे हे बनवलेले आहेत.
पक्षी.
इथून एक आणखी छोटासा मार्ग काढलेला आहे, बघू शकता.
बाई.
गाय वासरू हे सगळं तयार करण्यात आलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. बघा बाजूला जात आहे, इथे पण फोटोशूट होते. वेगवेगळे प्रकारचे फोटोशूट्स काढून सगळे आपला आनंद व्यक्त करत होते.
इथे बघा, इथे बघा. हे असं करा तुम्ही.
मी इथे म्हणत होते की तुम्ही हे जरा
नाही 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 नाही, हे बघ, थांब ना आता.
जे त्या दुधाला दह्यांना दह्याला हे करतात,
बरं, हे घे माझं घ्या. नाही घ्या, हे पर्स इथं पण.
हे बघ, हे बघ मम्मी.
दुधाला दह्याला फेकण्यासाठी जे वापरले जातात ते होतं तिथे. इथे मी थोडंसं माझा व्हिडिओ आणि फोटोशूट काढत होती. गिरणी होती इथे, पीठ दळायची, सॉरी जातं होतं.
हा.
तर मी पण थोडंसं ट्राय केलं. मग माझं बाळ आलं जवळ, तो पण फिरवायला लागलं जातं. मग आम्ही एन्जॉय केलं, थोडं फोटोशूट केलं, व्हिडिओ केले. मला खूप छान वाटत होतं, लई भारी वाटत होतं.
हे बघ, काढ.
असा आनंद <laughs> खूप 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 आनंद. बघू शकता तुम्ही मी किती आनंदी आहे. माझं बाळ पण बघू शकता तुम्ही किती आनंदी आहे.
पुढे.
आतमध्ये एक छोटंसं असं भाकरी थापताना एक महिला दाखवण्यात आलेली आहे. पण हे चूल मात्र ओरिजिनल आहे मित्रमैत्रिणींनो. काड्या वगैरे जाळण्यात आल्या होत्या तिथे चुलीमध्ये. आणि हे जुन्या वस्तू.